डिसिजन्स टुडेचा नमस्कार. दीनदयाल अंत्योदय योजना, राष्ट्रीय ग्रामीण उपजीविका अभियान महिलांना त्यांचे व्यावसायिक उपक्रम, तंत्रज्ञान आणि वित्तपुरवठा करून स्वयंसहायता गटांद्वारे सक्षम करते. स्टार्टअप व्हिलेज आंत्रप्रेन्योरशिप प्रोग्राम, तीन पूर्णांक एक तीन लाख ग्रामीण उपक्रम तयार करण्यासाठी एसएचजी महिला किंवा कुटुंबांना मदत करतो. बँकिंग करस्पॉन्डंट सखी, एक पूर्णांक तीन पाच लाख एसएचजी महिला बँकिंग सेवांमध्ये प्रवेश सुधारण्यासाठी तैनात. कॅपिटलायझेशन सपोर्ट, रुपये. बचत गटांना अठ्ठेचाळीस हजार दोनशे नव्वद कोटी प्रदान केले आहेत, ज्यामुळे त्यांना रुपयांचा फायदा घेता येईल. बँक क्रेडिटमध्ये नऊ पूर्णांक सात एक लाख कोटी. व्याजात सवलत देखील दिली जाते. निर्मात्यांना सहाय्य, एक हजार दोनशे पंचेचाळीस महिलांच्या मालकीचे उत्पादक उपक्रम आणि एक पूर्णांक सात आठ लाख उत्पादक गटांची निर्मिती. सत्तेचाळीस लाखाहून अधिक महिलांना लाभ. मिशन आर्थिक समावेशन, उद्योजकता आणि ग्रामीण विकासाला चालना देते. प्लीज सबस्क्राईब करा.